बाबू जगजीवन राम कॅलिबर असूनही भारताला न मिळालेले पंतप्रधान. पंतप्रधान पदासाठी प्रबळ दावेदार ठरत असतानाच त्यांच्या आयुष्यात असं एक वादळ आलं. त्यांचे चिरंजीव रमेश कुमार यांचं से*क्स स्कॅन्डल बाहेर आलेलं. रमेश कुमारचे से*क्स करतानाचे ते फोटो संजय गांधी आणि मनेका गांधींनी मॅगझिनमध्ये छापून आणले होते. याच फोटोंमुळे जगजीवन राम यांच्या हातातनं पंतप्रधान पदाची खुर्ची निसटली होती. पण या स्कॅन्डलचा कट इंदिरा गांधींनी रचला होता असं म्हणतात. तेव्हा नक्की काय पॉलिटिक्स घडलेलं यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. एकवीस ऑगस्ट एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरचा तो दिवस होता. दिल्लीतल्या मोहननगरमधल्या मोहन मिकिन प्लांटच्या गेट समोर एक ऍक्सिडेंट झाला. मर्सिडीज कारने एका व्यक्तीला चिरडलं आणि त्या व्यक्तीचा जागीच मृत्यू झाला. त्या मर्सिडीज कारमध्ये एक मुलगा आणि एक मुलगी असे दोघेच होते. जमलेली गर्दी आपल्याला मारेल या भीतीने ते कार चालवत असलेल्या मुलाने मर्सिडीज कार गेटच्या आत घेतली. पण तेवढ्यात गेटवरच्या सिक्युरिटी गार्डने कंपनीचे मॅनेजर अनिल बाली यांना इंटरकॉम केला आणि या ऍक्सिडेंटची माहिती दिली. अनिल बाली बाहेर आले. त्यांनी लागलीच ओळखलं की मर्सिडीजवाला तरुण हा तत्कालीन संरक्षण मंत्री बाबू जगजीवन राम यांचा मुलगा सुरेश कुमार होता. त्याच्यासोबत त्याची गर्लफ्रेंडही होती. दुसऱ्याच दिवशी दिल्लीतील काश्मीरी गेट पोलीस स्टेशनमध्ये एफ आय आर नोंदवला गेला. त्याच्या नेमका आधी दिल्लीच्या राजकारणात काय घडामोडी घडत होत्या त्या लक्षात घ्या, म्हणजे पुढची लिंक तुम्हाला लागेल. तो काळ असा होता की तेव्हा पहिल्यांदाच काँग्रेस सत्तेबाहेर फेकली होती. इंदिरा गांधी निवडणुकीत पराभूत झाल्या होत्या. जनता दलाच्या युतीने इतिहास रचला होता. या युतीचे तीन मजबूत आधारस्तंभ होते, मोरारजी देसाई, चौधरी चरणसिंह आणि पूर्वाश्रमीचे काँग्रेसचे जगजीवन राम. पण मोरारजी देसाई यांची एकमताने नेते म्हणून निवड झाली आणि ते पंतप्रधान बनले. जगजीवन राम यांना संरक्षण मंत्री करण्यात आलं, पण त्यांची राजकीय महत्वाकांक्षा ही पंतप्रधान होण्याचीच होती आणि हे मोरारजी देसाई जाणून होते. सरकार स्थापन झाल्यानंतर काहीच महिन्यांनी तिघांमध्ये वाद सुरू झाला. मोरारजी देसाई सरकार चालवू शकले नाही तेव्हा चरण सिंग यांना पंतप्रधान करण्यात आलं. नंतर चरण सिंग यांनाही आपण बहुमत सिद्ध करू शकू असा विश्वास वाटत नव्हता. अशा परिस्थितीत जगजीवन राम यांना वाटलं आपण पंतप्रधान बनू शकतो आणि सहज बहुमत सिद्ध करू शकतो. भारतातील एकमेव ते असे नेते होते त्यांच्या नावावरती संसदेत सलग पन्नास वर्ष जाण्याचा वर्ल्ड रेकॉर्ड नोंदवला होता. याच कॅलिबरमुळे जगजीवन राम पंतप्रधान पदासाठी प्रबळ दावेदार ठरत होते. राजकीय परिस्थिती वेगाने बदलत होती आणि त्याच दरम्यान जगजीवन राम यांचा मुलगा या ऍक्सिडेंटमध्ये अडकला. त्यानंतर समोर से*क्स स्कॅन्डल आलं आणि बाबू जगजीवन राम यांचा पंतप्रधान पदाचा दावा धुळीस मिळाला. सुरेश राम आणि त्यांच्या गर्लफ्रेंडचे ते न्यूड फोटो समोर आले, पण त्यांचे फोटो जगाला दाखवण्याचं काम केलं इंदिरा गांधींचे चिरंजीव संजय गांधी आणि सुनबाई मनेका गांधींनी. मनेका गांधी तेव्हा सूर्य नावाचं मॅगझिन काढायच्या, त्यात हे फोटो छापले गेले. हे फोटो बाहेर कसे आले तर सुरेशच्या मर्सिडीजच्या ऍक्सिडेंट झाल्याच्या दोन दिवसाने तेवीस ऑगस्टला चौधरी चरण सिंग यांचे जवळचे सहकारी राजनारायण पत्रकार परिषद घेत होते.
तुरुंगात असूनही त्यांच्या हाती हे न्यूड फोटो हाती लागले होते. पत्रकारांनी त्यांना विचारलं की तुरुंगात असूनही तुमच्या हातात हे फोटो कसे आले? तेव्हा ते राजनारायण यांनी सांगितलं की राजनारायण यांचा खास माणूस ओमपाल सिंग यांना हे फोटो मिळाले होते. ओमपाल सिंग जेव्हा सुरेशला भेटले तेव्हा त्यांनी सिगरेट मागितली होती. सिगरेट गाडीच्या पुढच्या बाजूला असलेल्या ग्लो बॉक्समध्ये ठेवली होती. सुरेशने बॉक्स उघडता सिगरेटच्या पाकिटासहित ते न्यूड फोटो खाली पडले. ओमपाल सिंग यांनी लागलीच ते फोटो उचलले. घाबरलेल्या सुरेशने ओमपाल सिंग यांना त्या बदल्यात पैसे देण्याचं आमिष दिलं, पण त्या लोभाला बळी न पडता ओमपाल सिंग यांनी फोटो काय परत दिले नाही. पण यामागची कहाणी नीरजा चौधरी तिच्या पुस्तकात लिहितात की ओमपाल सिंगला माहीत होतं की सुरेशची गर्लफ्रेंड दिल्ली युनिव्हर्सिटीची स्टुडंट होती. सुरेश राम त्यांच्या खास वेळेला तो पोलराइड कॅमेराने तिचे न्यूड फोटो काढायचा. पोलराइड कॅमेरामधनं झटपट प्रिंट बाहेर येत असते. ती न्यूड फोटो सुरेश त्याच्या कारच्या ग्लो बॉक्समध्ये ठेवायचा. हे ओमपाल सिंग यांना माहित होतं. त्यांनी सुरेशच्या गाडीतनं ते टोटल चाळीस न्यूड फोटोज काढून घेतले आणि ओमपाल थेट राजनारायण यांच्याकडे गेले. त्याच रात्री उद्योगपती कपिल मोहन यांच्या घरी राजनारायण आणि बाबू जगजीवन राम यांची मीटिंग ठरली. जगजीवन राम आपला मुलगा सुरेश आणि त्याच्या गर्लफ्रेंडच्या नग्न फोटोंचा सौदा करण्यासाठी आले होते. मी पंतप्रधान लवकरच होणार आहे, जर तुम्हाला कोणाला मंत्री बनवायचं असेल, मुख्यमंत्री बनवायचं असेल तर सांगा मला, फक्त ती न्यूड फोटोज मला परत द्या. जगजीवन राम यांच्या खुल्या ऑफर नंतरही राजनारायण बदलले नाही, डील काय झाली नाही. यानंतर राजनारायण यांनी कपिल मोहन यांना काही फोटोज दिले आणि बाकीचे फोटो स्वतःकडे ठेवले आणि ते निघून गेले. आता कपिल मोहन यांचे गांधी कुटुंबाशी चांगले संबंध होते. रात्रीच्या साडेबारा वाजता अनिल बालींना ते फोटो देऊन त्यांनी संजय गांधींकडे पाठवलं. तेच बाली जे सुरेश कुमारच्या अपघाताच्या वेळेस तिथं पोहोचले होते. ते संजय गांधींना भेटले आणि ते फोटो त्यांना सोपवले. सुरेश रामचे ते फोटो पाहून संजय गांधींनी आतमध्ये जाऊन आई इंदिरा गांधींना उठवलं. इंदिरा गांधी बाहेर आल्या. त्यांनी अनिल बालींना विचारलं, हे आणखी कोणाला माहित आहे? ओमपाल सिंग आणि के सी त्यागी यांना यांनी त्यांनी सांगितलं. संजय यांनी अनिलला दोघांनाही सुरक्षित स्थळी नेण्यास सांगितलं. शेवटी जगजीवन राम त्यावेळेस संरक्षण मंत्री होते, त्यामुळे धोका होता. दुसऱ्या दिवशी म्हणजे बावीस ऑगस्ट रोजी काँग्रेसचे जुने नेते आणि जनता पक्षाचे तत्कालीन खासदार कृष्णकांत यांना जगजीवन राम यांनी त्यांच्या घरी बोलवलं. ते घरी येताच जगजीवन राम यांनी त्यांची गांधी टोपी डोक्यावरनं काढली आणि कृष्णकांत यांच्या पायावरती ठेवली आणि म्हणाले, आता माझा सन्मान तुमच्या हातात आहे. कृष्णकांत यांनी जगजीवन राम यांना मीडिया मॅनेज करायला मदत केली, कारण तोपर्यंत न्यूड फोटोजच्या कॉपी सर्व वृत्तपत्र कार्यालयांना पाठवण्यात आल्या होत्या. फक्त इंडियन एक्सप्रेसने त्यावेळेस एक लेख लिहिला होता, बाकी सगळी मीडिया मॅनेज झाली होती. इकडे सूर्य मासिकाचे सल्लागार संपादक खुशवंत सिंग यांच्या समोर बंद लिफाफ्यात त्यांच्या टेबलवर ते न्यूड फोटो येऊन पडले होते. ते फोटो बघून त्यांचं वर्णन त्यांनी आपल्या Truth Love and Little Malice या पुस्तकात साक्षात पॉर्न असं केलंय.
त्यामुळे मासिकाने हे फोटोज छापू नयेत असं त्यांचं म्हणणं होतं. पण मनेका गांधी आणि संजय गांधींना काहीही करून ते फोटोज पब्लिश करायचे होते. संजय गांधींचा जगजीवन राम यांच्यावरती राग होता, कारण सत्याहत्तर सालच्या काँग्रेसच्या पराभवाला बाबू जगजीवन राम जबाबदार ठरले असं त्यांचं मत होतं. दुसऱ्या घडामोडी म्हणजे चौधरी चरण सिंग यांना हाताशी धरून मोरारजी देसाई यांचं सरकार पाडण्यासाठी प्रयत्न सुरू झाले होते आणि त्यांचे प्रयत्न म्हणजे जगजीवन राम यांचे प्रयत्न फेल करण्यासाठी हे फोटो समोर येणं त्यांच्यासाठी महत्वाचं होतं. त्या संध्याकाळी जगजीवन राम यांचा एक माणूस त्यांचा मेसेज घेऊन खुशवंत सिंग यांच्याकडे आला. सूर्या आणि नॅशनल हेराल्डमध्ये फोटो पब्लिश करू नका, वाटल्यास जगजीवन राम पुन्हा इंदिरा गांधींच्या काँग्रेसमध्ये येऊ शकतात असं मेसेज दिला. इंदिरा गांधी म्हणाल्या की माझा त्या माणसावरती जराही विश्वास नाही, तो आधी जनता पक्ष सोडून आमच्या बाजूने आला तर मी फोटो प्रसिद्ध होण्यापासून थांबवू शकते. पण इंदिरा गांधींनी तसे काहीच प्रयत्न केले नाही. मनेका गांधी यांनी सूर्या मासिकाच्या ऑक्टोबर एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर सालच्या त्या अंकात the real story या टायटल खाली कव्हर पेजवरती ती बातमी दिली आणि आतमध्ये दोन पानं ते न्यूड फोटोज पब्लिश केले जसेच्या तसे. ते कोणत्या अवस्थेत आहेत याची तमा न बाळगता ते फोटो छापण्यात कोणतीही कसर त्यांनी ठेवली नव्हती. असे नग्न फोटो याआधी कोणीही छापले नव्हते. तर आठ पानं संपूर्ण बातमी लिहिली गेली. सुरेश राम विवाहित होते, त्यांना एक मोठी मुलगी आहे, ते बेचाळीस वर्षांचे होते आणि त्यांची ती गर्लफ्रेंड वीस वर्षांची होती. यात असंही लिहिलं होतं की रमेश कुमार यांच्यासोबत असणारी ती तरुणी चीनची गुप्तहेर आहे. भारताची गुपित माहिती तिने चीनला दिली असा दावा त्यात करण्यात आला होता, ज्याला कुठलाही आधार नव्हता. याशिवाय राजनारायण यांची मुलाखत आणि सुरेश राम यांच्या पत्नी कमलजीत कौर यांचीही मुलाखत या मॅगझिनमध्ये पब्लिश करण्यात आली. सूर्याचे अंक स्टॉल पर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी स्वतः संजय गांधींनी घेतली, कारण बाबू जगजीवन राम सत्तेत होते, संरक्षण मंत्री होते, त्यामुळेच त्यांच्याकडनं तो अंक स्टॉल पर्यंत पोहोचू दिला जाणार नाही अशी भीती त्यांच्या मनात होती. अंक पब्लिश झाला आणि सगळीकडं खळबळ उडाली. सूर्या मॅगझिनची विक्री वाढली. मासिकाच्या प्रती तेव्हा ब्लॅकमध्ये विकल्या गेल्या. यामुळे स्कॅन्डलमुळं बाबू जगजीवन राम यांचं राजकीय आणि सार्वजनिक आयुष्य हे उद्ध्वस्त झालं. त्यामुळे त्यांचं पंतप्रधान होण्याचं स्वप्नही भंगलं. यानंतर सुरेश कुमार यांच्याकडनं स्पष्टीकरण असं देण्यात आलं की वीस ऑगस्ट एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर रोजी डझनभर गुंडांनी त्यांचं अपहरण केलं. त्या लोकांनी रमेशला रिव्हॉल्वर दाखवली आणि सुरेश आणि त्याच्या गर्लफ्रेंडला जबरदस्तीने मोदीनगर भागातल्या शाळेच्या खोलीत नेलं. तो बेशुद्ध होईपर्यंत त्याला मारलं. नंतर चोरट्यांनी सुरेशला सांगितलं की त्याचे आणि त्या मुलीचे विवस्त्र अवस्थेत फोटो काढण्यात आले आणि तेच हे फोटो. आपल्या अपहरणाचा आरोप त्यांनी त्यावेळेसच्या दिल्ली विद्यापीठातले तरुण नेते के सी त्यागी यांच्यावरती लावला. पण सुरेश कुमारच्या या कहाणीवर कोणीच विश्वास ठेवला नाही. त्यांच्या या फोटोंमुळे जगजीवन राम यांचं व्हायचं ते नुकसान झालंच. पुढे सुरेश कुमार यांनी फोटोमधल्या त्या तरुणीशी लग्न केलं, ज्याला जगजीवन राम यांचा विरोध होता.
पण नंतर सुरेश कुमार यांच्या अकाली निधनानंतर त्यांच्या या दुसऱ्या बायकोला घर सोडावं लागलं. असो, पण योगायोग बघा ना, ज्यांचं आयुष्य त्या फोटोनी बर्बाद झालं ते फोटो पब्लिश करणाऱ्या मनेका गांधी आणि संजय गांधींचे चिरंजीव म्हणजे वरुण गांधी दोन हजार सोळा मध्ये हनी ट्रॅपमध्ये अडकले होते. शस्त्र विक्रेता अभिषेक वर्मा विरुद्धच्या चौकशीत विसल ब्लोअरने पीएमओला पत्र लिहिलं होतं की वर्माने हनी ट्रॅपद्वारे वरुण गांधी यांच्याकडनं संरक्षण विषयक अनेक गोपनीय माहिती काढून घेतल्याचे आरोप त्यामध्ये होते आणि त्या पत्रासोबत त्याने वरुण गांधींचे काही फोटोज आणि सीडी देखील पाठवली होती. मग हा किस्सा तुम्हाला कसा वाटला? असेच राजकीय किस्से ऐकण्यासाठी लगावबत्ती युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.